बघा कसे मस्त असे फुलारले.
आहे ती राहू दे, तिला काठीला हे मारायला पाहिजे.
पाणी घालत राहायचं म्हणजे कलिंगड धरले. मी पण घालतो आता एक दिवस आड करून.
त्याकडे दुर्लक्ष झालं ह्या साईडला मा
हां ना. आता ह्यांना जरा नाश्ता देते आणि थोडंसं मी बोलणार आहे या अगरबत्तीविषयी. आता एक राऊंड मारायला फक्त आम्ही चाललोय. शेरू आहे तो, तपास केल्याशिवाय तो शांत नाही राहणार. वाघ्या इथे काहीतरी बघितलं आणि शेरून तिथे, तर एक पाच मिनटं झाले सारखा धडपडतो तिथे. खारुताई सरडा बिरडा असेल हो, लांबनं त्याने बघितला. वाघ्या बघ जा रे, वाघू जा बघ जा, तो काय करतो बघ, धडपडतो, जा बघ जा. वास घेऊन घेऊन बघतो तो, बघतो बघतो बघ कसा करतोय बघ कधीपासनं. म्हणजे एकदा काय बघितलं ना की त्याला अगदी तो शोध घेतल्याशिवाय तो शांत नाही बसणार, असा आहे शेरू हा. त्याला तर कधीपासनं बोलवतोय आम्ही तरी पण ऐकतच नाही. ये रे, काय नाही तिथं ये, ह्याला खेळायचं आहे बोक्याला. चला सकाळ झाली बाबा आमची मस्त अशी. तेव्हा पक्षी पण घाबरून पळाले बघ.
त्याला तेच पकडायला जायचं बाकी.
त्या काट्यामध्ये टाकला तर उचलायला हव्या. ते काल साफ करताना ना पुन्हा त्या काटक्या होत्या ना सुक्यावाल्या, त्या उचलून ते मध्ये रस्त्यात टाकला रे. ते आता साईडला करायला पाहिजे. हे बघा, हे इकडचं सगळं काल ओढून घेतलं ना.
मग कसा मस्त त्यात राजे वाटेन चालाय बघ, त्यात वाटेन चालाय तो.
हां तेव्हा सगळं किनारे किनारीने सगळं ते रान होतं ना, ते सगळं काढून घेतलं, भरपूर होतं. ते बघा हे सगळं इकडं हा जो गवत दिसतोय तो बघा इकडचं किती जागा बघा अशी मोकळी झाली. हे आपलं आंब्याचं झाड, आणि अगोदर माहिती आहे असं सगळं चिपकलेलं होतं ते इथपर्यंत. किती गॅप आहे बघा, अंतर आहे इथे. करवंदाची जाळी पण इथे होती, ती पण तोडून टाकली. मस्त मोकळं झालं आता. थोडासा राहिला आहे तो म्हटलं होईल. आणि आता हे माहिती आहे काय करणार, थोडं थोडं पसरवायचं आणि जाळून घ्यायचं, असं करायचं आहे हळूहळू. स्लो मोशनमध्ये चालू आहे काम, पण चालू आहे असं. मस्त असं थंडगार वातावरण. आम्ही आता चहा प्यायलो, ते बघा कुणाच्या बसलेत. म्हटलं शेरू काय धडपडतोय म्हणून बघायला आली मी. वाघुली चला, रविवारची सकाळ छान झाली. हे तर काट्या कुठे पडल्या तर चांगल्या आहेत, त्या उचलायला पाहिजे, जाळायला कामाला येतील आपल्याला.
हा तिकडे पण जाळी आले करवंदाची, ती बघ मागच्या साईडला. हां ते काढून टाकायला पाहिजे, नाही तर काजूचं झाड आपलं खराब होऊन जाईल. हे बघा ह्या साईडला हा कोपरा राहिला आहे, ती जाळी काढायला. करवंदीची काटे असतात ना मग त्याच्यामुळे ते घरामध्ये आतल्या साईडला ठेवून काय उपयोग नाही, मग काम करताना मग आपल्याला मग त्रास होतो मग त्याच्यामुळे. चला मस्त असं सुंदर वातावरण, गावची सकाळ, मस्त असा रविवार आहे आमचा. वाघुली आमची आणि आमची कुठे गेली दुसरीवाली पांढरी बोई गेला तिकडच आहे अजून धडपडतोय. काय झालं बेटा, तुला खेळायला जायचंय? शेरू नाही येत आहे, शेरू येत नाही, जा तू एकटा खेळून ये जा. घेवड्याची वेल बघा आपली मस्त झाली आता. त्यामध्ये जरा ना काठी लावतोय, पकडू इथे
वर पकड थांब, वेलीला थांब थांब ना, वेलीला काय व्हायला नको म्हणून तुला पकडायला सांगितलं.
इथे इथे ह्या
थांब, मी प्रयत्न करतो.
मध्ये जरा काठी लावतोय. वेल आहे ना पसरत चालले. हे बघ ह्यामध्ये घे. हां हां ह्या नवीन लावल्या आहेत ना त्या पण सुटणार आता. त्याला जरा गवत बिवत टाकलंय कारण ऊन लय पडतं ना, माती सगळी सुकून जाते.
नाही जात.
हे बघा कशी मस्त अशी फुलारले.
अशी दगड आहे ती, राहू दे, तिला काठीला हे मारायला पाहिजे, तिच्या कोयत्याने आतमध्ये ढकलायला पाहिजे. जात नाही
दगड घे, दगडीने ढकललं चालेल.
दगडाने नाही जाणार.
आणि ह्या बघा या छोट्यावाल्या मध्ये लावलेल्या ना त्या पण छान अशा मोठ्या झाल्यात बघा. आणि इथे बघा एक कलिंगडची वेल रुजले आपोआप. पाणी घालत राहायचं म्हणजे कलिंगड धरले मस्त आपल्याला खायला मिळतील. छान आहे. आता इथे पण काही दिवसांनी काठ्या लावायला लागतील. अजून ती वेल आहे ना सुटली नाही. वेल एकदा सुटली ना का मग ते अशी सुरुवात होते ना वाढायला. हे बघा हे इकडचं ना काल खाऊन गेले कोणतरी पानावरची, पण ती वाढेल, जिवंत आहे ना त्याच्यामुळे. छान झालं वेली मस्त अशा. ह्या वेलींना असं दोन टाईम पाणी लागतं, तर मग ते छान होतात त्या. सगळं काटक्या ह्या कामाच्या आहेत त्या, हे अशा लावायला ना उपयोगी पडतात. एक साईडला करून ठेवतात कोणाच्या बाबा. आणि बाकी ह्या इकडच्या आहेत ना ह्या सुकलेल्या आहेत बघा, काळ्या पडलेल्या, त्या चुलीला लावून टाकणार.
ते साईडला करून ठेवायला पाहिजे.
हां तेच. चिकू पण आपलं छान झालं ना. चिकू आता मागे ना कटिंग केला होता, खालच्या साईडच्या फांदीने कटिंग करून त्याला खत पण केलं. आता मस्त बघा अशी पालवी म्हणजे नवीन नवीन पानं बघा किती छान फुटलेत. पाणी बिणी पण घालतो आता एक दिवस आड करून. मस्त झालं चिकू आता, झाड वाढलंय ना, उंच पण झालंय छान.
इथे अळी वगैरे छान केली होती, पण ह्या वाघ्या शेरूनी सगळी अळी आहे ना मोडून टाकली. हे बघा कशी झाली ती. आणि मस्त केलं होतं.
ते अर्ध्या माणसाला होईल ना, एक माणसाला.
हां, तर करणारच ना ते. तर ही मोगऱ्याची रोपं आपल्या मागच्या पडवीतली, ही बघा, ही चहाची पात आहे ना आपली, मस्त अशी फुलारले, इतकी तर छान असे फुलले, बारीक बारीक कळ्या आल्या. त्याला खत पाणी गेले कित्येक महिने झाले त्याला खतच नाही घातलेलं, तरी पण बघा किती कळ्या आलेल्या आहेत त्या. अजून छोट्या छोट्या आहेत. त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी इथे कुणालच्या बाबाने घेतले त्याला खत करायला. आणि हे झाड छान आहे ना,
हम्म.
इकडे पण आहे बघा, हे पण आहे, ते तिकडे कोपऱ्यात पण एक आहे.
इकडे पण आहे, इकडे पण एक आहे.
हम्म.
यांच्याकडे दुर्लक्ष झालं ह्या साईडला मागच्या साईडला.
हां ना, मोगरा आवडतो ना म्हणून त्या फांद्या लावल्या होत्या. आता हे म्हटलं जरा व्यवस्थित करूया. हे छान होईल झाड, हे हे मस्तच वाटते ना.
हम्म, थोडी व्यवस्थित आहे.
मध्ये मी कुणालच्या बाबांना बोलत की ही झाडं ही रोपं काढून टाकूया म्हणून, पण म्हटलं नको आता, हे छान अशा कळ्या वेळ्या आलेल्या आहे म्हणून नको काढायला. त्याच्यामुळे आता त्यांना खत पाणी करतोय असं.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, बेडकाचं पिल्लू.
काय ते बेडूक, बेडूक बाबा खूप हैराण करतात. आता फुलारेल ना तेव्हा तुम्हाला मी दाखवीन काय मस्त असं मोगऱ्याचं झालेलं आहे. सगळ्या झाडांना ज्यांना खत नाही काय नाही त्यांना पण कळ्या आले आलेल्या आहेत ते. मला वाटतं त्यांचा सीझन असतो म्हणून ना.
हम्म, त्यांचा टायमिंग असतो. आता फुलाला त्यांचा टाइम आहे.
हां. आता हे तीन चार झाडं बाकी आहेत, बाकी सगळ्या झाडांना झाले खत बीत करून आपलं. फक्त हे कोकमाची झाडं राहिले त्यांना पण करायला पाहिजे ना, कोकमा झाडांना.
मोगऱ्याची कशी फांद्या बाहेर जातात ना, त्याला माती भेटली ना की त्याला नवीन कोंब फुटून त्याला मूल पकडतात, लक्षात ठेव.
हां हां, जमिनीच्या खाली गेली तर फांदी.
हम्म, तिला कोंब पकडतात मुलं.
ह्याला पण अळी ठेवा, ऐकलं का, म्हणजे पाणी बिणी आपण घालूया व्यवस्थित.
करंदीच आहे,
काय आहे
करंदीच आहे.
जंगली झाडं.
लागेल बघ पायाला.
होय, आधी कुजलाय.
हा अळी नाही केलीस
आणि ते पाणी बसेल त्या आत आता,
आता बसेल, नंतरला परत दहा वेळा आपण हे करायचं.
त्याला माती कमी पडणार. ते त्याची मुलं वरच आलेली आहेत,
माती काय आणून टाकूया इकडं आहे एवढी माती.
त्याची मुलं वर आलेली आहेत, ती परत माती वरून टाकायला लागणार. ते खाली जमिनीत नाही गेले मी.
गमेला कुठं आहे? गमेला
तू काय जमेला तिथे पाणी भरून काय दिसते. लोखंडचा घमेला कुठे आहे?
लोखंडाचा काय आला? लोखंडाचा लोखंडाच्या इकडे आड्याजवळ आहे.
ते लोखंडाचा घमेला. हा,
लोखंडाचा आहे आड्याजवळ. माती टाकायची त्याला.
माती नाही घालायची त्याला, फक्त ते वर आहे त्याची मुलं.
बाहेर आहे, बाहेर तर नॅचरल हवा खाय जरा. ये इथे बाहेर. हे बघ, हे दोघं जण अजून पण उड्या मारतायत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळपासून आमच्याकडे आज ना झाडांचं असं भरपूर काम चाललं आहे. आज कुणालच्या बाबा एकदम जोशमध्ये आहेत, जोशमध्ये. मागचे मोगरे आहेत ना ते दोन केले, दोन बाकी आहेत. त्यांना थोडासा कंटाळा आला, म्हणजे थकल्यासारखं झालं, म्हणून मग त्या पुढच्या साईडला ना ते काय काय कटिंग करत होते झाडांची. आणि आता त्यांनी काय केलं, फावडा घेतला आणि जी चाफ्याची आपली दोन्ही पण झाडं आहेत ना, झाडच झालेत ना ते, आता रोपं नाही राहिलेले आहेत ना, हां झाडं आहेत ना ते ते खोदून टाकलेले आहेत. त्याला वाटतं काय खतपाणी करतात का काय,
खत करायचं आहे, उकरतो त्यांना, मोठी झालीत ना ती, त्यांची फुलं पण लहान आहेत.
हां मग त्याला असं शेण बिन सगळं घालायचं. आता चाफे धरायला सुरुवात बघा झालेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, पण फुलांची साईज आहे ना खूप लहान आहे, त्यांना खताची गरज आहे. म्हणजे ह्या सीझनमध्ये म्हणजे हा जो टायमिंग आहे ना ह्याच्यामध्ये झाड बघा कसं होतं ते तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पानं वगैरे सुकतात, गळतात, त्याचा हिरवेपणा कमी होतो ना, हां त्याच्यामुळे मग आता ते जरा खत पाणी करायचं आणि मग आपोआप मग पालवी नवीन फुटेल.
हा,
मग पानं गळती चालू झालेली आहे आत्ता. हे बघा कसं झाड झालंय ते, पानं बघा कशी, पानाचा हिरवेपणा राहिलेलाच नाही, सगळी पानं जी आहेत ना ती पिवळी पडतायत ती. आणि हे असं होतं, मी पण मध्ये घाबरले होते, तर कुणालच्या बाबा होतात नाही, ते आता नवीन पानं येणार आहेत ना, त्याच्यामुळे जुनी पानं आहेत ना ती गळून जाणार आणि मग पुन्हा मग ते हिरवगार होणार. तर आता बघा हे बघा खोदून घेतलेलं आहे, छान झाले ना झाडे, आपलं चांगलं वाढलंय ना. पण आम्ही कसं अजून ते उंच गेलं असतं, आम्ही सगळं कटिंग केलेलं आहे, जास्त आम्हाला उंच जाऊन नाही द्यायचं आहे, म्हणजे असं गोल पाहिजे, गोल राऊंडमध्ये. त्याचा
पण शेप देणार तसं होणार ते.
शेप आपण कटिंग करू त्याच्यावर ते आहे ना, जितकं कटिंग करू ना तितकी पालवी जास्त फुटते, फांद्या जास्त फुटतात ना.
हम्म. फुलं पण जास्त येणार, फांद्या जास्त फुटणार आणि जास्त उंच नाही जाणार घराच्या वर.
हां
हे झाड लय चाफाचं झाड लय उंच जातं.
हां ही झाडं उंच होतं ना, हां आम्हाला उंच नको आहे त्याच्यामुळे. सेम ते बघा, हे पण आपलं चाफ्याचं आहे ना, ते पण बघा कसं झालं आहे ते. तर ते सगळं आपलं चाललंय. आज आज नाही, काल रात्रीच प्लॅनिंग केलं होतं बाहेर जायचं, पण नको वाटतं, ऊन इतकं आहे ना. म्हणजे ही लोकं बोलवत होते, कुणाल पण मला म्हणत होता आई बाहेर जायचं आहे ना, ते पण बोलवत होते बाहेर जायचं आहे ना. आठ वाजले तरी कुणाल उठलेला नाही, झोपलेला होता, आत्ता तो उठलेला आहे. आणि आता म्हणजे अंथरूण वगैरे त्याने आवरलं, आता टी व्ही लावून बसला आहे जरा टाईमपास, म्हणजे पिक्चर बघतोय तो. त्याला काही नेहमी वेळ नसतो, आता सुट्टी आहे म्हणून तो बघतो. त्याला म्हटलं दिवसभर त्या उन्हामध्ये दगदग करण्यापेक्षा आपण म्हटलं संध्याकाळच्या वेळेस जाऊया साडेचार पाचच्या नंतर निवांत असं फिरून फिरून म्हटलं येऊया कणकवली साईडला वगैरे. तो हा म्हणालाय. कुणाल जेव्हा काय म्हणतं जायचं उन्हात ना,
तुम्हाला जायचं तेव्हा मला काय जायचं.
ते विचार करतात मी झाडाला आता कुठलं खत घालू काय करू, त्यांचा सगळा विचार चालू आहे. कारण छान असं जेवण म्हटलं बनवते घरामध्ये, जेवूया आणि संध्याकाळच्या वेळेस म्हटलं फिरून येऊया. आणि असं पण उन्हाळा तर गावाला ना भरपूर आहे. मी तुम्हाला हल्ली रोजच्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला की ऊन खूप आहे, ऊन खूप आहे. खरोखरच ऊन आहे, म्हणजे उन्हाची लाट येणार आहे ना, उष्म
हम्म सर्वाधिक म्हणजे सगळीकडे सगळीकडे सांगतात.
हा उष्णतेची लाट येणार आहे असे मॅसेज असे फिरायला लागले आमच्या इथे, त्याच्यामुळे मग आम्हाला माहिती आहे. आणि खरंच आता बघा हे आता वाजले किती, नऊ वाजलेत. आता हे ऊन दिसतं ना, ते ऊन पण अगदी ना नकोसं होतं, असं सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे आता बाहेर पडायचं म्हटलं ना की असं नकोच वाटतं, जीव नकोसा होतो असं. असं वाटतं घरात शांत असं बसून राहावं. संध्याकाळच्या वेळेस ठीक आहे, एकदा पाच वाजून गेले ना, पाच साडेपाच झाले मी काय वाटत नाही, पण हा जो टायमिंग आहे ना खूप खूप बेकार असं. तुम्ही बघा आता गावी आला असाल होळीला वगैरे, आता अजून पण सगळं चालू आहे. काय काय ठिकाणी होळीचं असतो ना उशिरापर्यंत असतो उत्सव, तुम्हाला माहिती पडलं असेल काय उन्हाळा आहे गावच्या ठिकाणी खूप असं.
गावी काय आता मुंबईला तर उभं राहायला नको माणसाला.
हां, आता इथे तरी हिरवागार आहे, मग काय वाटत नाही ना, वारा बिरा असतो. आम्ही ना अक्षरशः रात्रीच्या वेळेस ना इथे बाहेर येऊन बसतो आता. इतकं गरम होतं ना संध्याकाळच्या वेळेस, पण दारं खिडक्या ना सगळं खुल्लं असतं. तर पहिला आम्ही कसं थंडीच्या वेळेस असं बंद करून राहायचो, पण आता बंद करून राहायला होतच नाही. त्याच्यामुळे दारं खिडक्या सगळं उघड्या असतो आणि सगळं काम आटपलं ना की मी पण इथे बाहेर येऊन बसते रात्रीच्या वेळेस. खूप वेळ असं आम्ही बाहेर असतो आता, खूप बाहेर.
त्या पंख्यापेक्षा पंख्यापेक्षा बाहेर मस्त वाटतं.
हा, आणि प फॅनची हवा पण इतकी गरम असते ना, तो फॅन पण नकोसा वाटतो. पण दुपारच्या वेळेस म्हणजे असतो वारा, पण बाहेर म्हणजे आराम करायचं म्हटलं का इथे आपण बाहेर नाही ना झोपू शकत, त्याच्यामुळे मग घरातच असतो आम्ही असं. पण रात्रीच्या वेळेस मात्र असतो बाहेर असं. इतकं गरम आहे ना आता होते गावाला असं, बघा डोळ्यात काहीतरी गेलं माझ्या. त्याच्यामुळे असं बाहेर जायचं म्हटलं फिरायला वगैरे की माझ्या मात्र जीवावरती येतं, मला त्रास होतो लगेच ते चक्कर, आणि मला ना खूप असं आल्यानंतर घरी ना खूप मला त्रास होतो. त्याच्यामुळे त्यांना मी आधीच म्हणाले की जायचं असेल तर सकाळी लवकर गेलो तर, नाहीतर म्हटलं दहाच्या नंतर म्हटलं नाही कुठं जायचं असं, कारण ऊन मग नंतर चालू होतं, मग नको वाटतं असं. तर संध्याकाळच्या वेळेस म्हटलं जाऊया आरामात आणि म्हटलं येऊया एक राऊंड मारून असं. चला आता मी काय करते, भाग्या शेरू खायला देते, ह्यांचा नाश्ता बनवते. पाणी येतं आहे म्हणून जरा वाट बघवते म्हणून थांबले होते ना, तर मग काय काम करायला घेतलं आणि पाण्याची गाडी आली का मग ते अर्धवट टाकावं लागतं आणि मग धावावं लागतं, मग असं आहे. चला बाबा नाश्त्याची तयारी. आज आमच्याकडे बघा ब्रेड आहे, महिन्यातनं एकदा आम्हाला ब्रेड खायला मिळतो. <laughs> सहजासहजी ब्रेड आहे ना असा पटकन असं मिळत नाही गावाला, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि ही अंडी ना कुणालच्या बाबा त्या दिवशी घेऊन आलेले, त्याच्यामुळे आता पटकन अंडा ब्रेड आवडीचा नाश्ता मी आता बनवते. तर गावी राहायला आल्यापासून ब्रेडचा वापर आहे ना आमच्या आहारात खूप म्हणजे खूप कमी झालेला आहे. आत्ताच तुम्हाला म्हणाले की महिन्यातनं एकदा ब्रेड आम्ही आणतो कधीतरी, तो पण कधी कधी मिळत पण नाही ब्रेड. पण आ-, काल आहे ना कुणालच्या बाबा गेले होते बाहेर मार्केटमध्ये, काय काम होतं म्हणून गेले ना, त्यावेळेस ते घेऊन आले मग. आणि इथे अंडी पण ते घेऊन आलेले. तर अंडा ब्रेड म्हणजे चीजवाला ऑमलेट आणि, अ, ब्रेड असं ना छान असं कॉम्बिनेशन मस्त बनते हे टोस्ट. तर इथे तव्यावरती बघा तेल घातलेलं आहे, त्यात अंडा फ्राय म्हणजे टाकला आहे फोडून, त्यात कांदा वगैरे काहीच नाही, फक्त अंड. आणि त्याच्यानंतर वरती तिखट मसाला, हळद, थोडासा चाट मसाला आणि थोडंसं मीठ, असं चांगलं असं खरपूस, अ, हे ऑमलेट आहे ना तयार करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग, अ, ब्रेड घ्यायचा, ब्रेडवरती जो तयार म्हणजे शेकलेला जो ऑमलेट आहे तो त्या ब्रेडवरती ठेवायचा, वर एक चीजची स्लाइस ठेवायची. चीज, अ, मी आता डीमार्टला गेले होते ना त्यावेळेस घेऊन आले होते, कारण, अ, कुणालला आणि मला ना चीज आवडतं. पण, अ, जेव्हा असं ब्रेड ऑमलेट बनतं त्यावेळेसच, अ, आम्ही खातो. कुणालच्या बाबांना फारसं असं चीज वगैरे ते आवडत नाही. तर इथे बघा ऑमलेट तयार करून झाला आणि पहिलंच होतं ना त्याच्यामुळे तव्याला की नाही जरा चिपकत होतं, तर स्लो गॅसवरच सगळं असं करून घेतलं. त्या ब्रेडवरती ऑमलेट टाकलेलं आहे, नंतरला बघा एक चीजची स्लाईस टाकलेली आहे. आपल्याकडे जर का चटणी असेल ना, म्हणजे कोणती पण कोथिंबीरची चटणी आहे किंवा, अ, शेजवान चटणी पण तुम्ही वापरू शकता, पण कोथिंबीरची चटणी असेल तर खूप बेस्ट लागतं सँडविचसारखं. तर आज माझ्याकडे नव्हती चटणी, त्याच्यामुळे ते चटणीचा नाही वापर केलेला आहे, डायरेक्ट फक्त असं ब्रेड आणि, अ, चीज आणि ऑमलेट. आणि नंतरला थोडंसं तूप घातलेलं आहे, म्हणजे, अ, ऑमलेट जो आहे तो तेलामध्ये करून घेतला आणि नंतर ब्रेड शेकताना थोडंसं तुपाचा इथे वापर केलेला आहे. खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि हा आपला टोस्ट सँडविच ब्रेडचा आहे, काय बरं ऑमलेटचा तयार झालेला आहे. आणि असा हा नाश्ता आहे ना म्हणजे आठवड्यातनं पंधरा दिवसांनी, मला वाटतं आठवड्यातनं पण नसेल पण पंधरा दिवसांनी एकदा किंवा महिन्यातनं एकदा बनतो. चला आता ह्यांना जरा नाश्ता देते. आमच्याकडे काय चाललं, हाताला काय आलं? हा घ्या, टी व्ही बघायचा कार्यक्रम चालू आहे. काय कार्टून? कुणाला घ्यायचं? कुठं बसतो? वर बसतो नाही, खाली बस. हे घ्या. हे बघा आज देवाची पूजा म्हणजे थोडीशी वेळेतच झालेली आहे, रोज जरा उशीर होता, आज झाले वेळेमध्ये.
छान अशी पूजा झालेली आहे. आणि चाफ्याचं फूल आहे, एकच होतं आपल्या झाडाला, ते काढलं मी, म्हणजे चाफा आता मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि थोडंसं मी बोलणार आहे या अगरबत्तीविषयी. मला वाटतं शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, तुम्ही नसेल बघितलं तर बघा, तरी पण इथे पण दाखवते. इतका मस्त असा सुगंध आहे या अगरबत्तीचा. आता कुठले ॲड बीड करत नाही आहे मी, पण म मला आवडला आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं तुम्हाला पण दाखवते ते कोणती अगरबत्ती आहे. ही मी डीमार्टमधनं आणलेली आहे. इतकी सुंदर आहे ना, इतकी सुंदर आहे ना, म्हणजे अक्षरशः ना त्याच्या वासाने ना असं सगळं प्रसन्न व्हायला होतं. घर बीर आमचं ना, म्हणजे बाहेरच्या पडवीपर्यंत सगळीकडे पूर्ण परिसरामध्ये ह्या अगरबत्तीचा सुगंध पसरतो. इतकी सुंदर आहे अगरबत्ती. हे बघा, हे नाव आहे त्या अगरबत्तीचं. काय मस्त आहे, खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. तुम्हाला जर काय मिळाली डीमार्टमध्ये तर जरूर तुम्ही खरेदी करा आणि वापरून बघा तुम्ही एकदा. इतकी सुंदर अगरबत्ती आहे. आणि जेव्हा एखादी वस्तू मला आवडते अगदी मनापासून, कोणती पण असू दे, पण ती छान असते, तेव्हा मी तुमच्याशी बघा शेअर करते आणि त्याच्यामुळे दाखवत आहे. बघा किती मस्त असं प्रसन्न वाटतं देवघर, देवघरसुद्धा आणि आपलं घरसुद्धा प्रसन्न होऊन जातं या सुगंधाने. चला, आमची बाहेर जायची तयारी. हे बघा, दिवस मावळायला आलाय आणि आम्ही आता निघालोय बाहेर. काय झालं की म्हणजे आज रविवार आहे ना, तर छान असा पिक्चर पण लागला होता, तर तेच जरा बघत राहिलो आणि परत झाडांना वगैरे पाणी पण घालायचं होतं, त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला. आम्ही आता लांब कुठे जाणार नाही आहे, कणकवलीला चाललो आहे आम्ही. म्हणजे असं घरात बसून बसून ना असं कंटाळा आला आम्हाला तिघांना पण, त्याच्यामुळे आता एक राऊंड मारायला फक्त आम्ही चाललो आहे. नाहीतर असं म्हणजे कसं असं बरं वाटेल बाहेर जरा फिरून आल्यासारखं होईल असं संध्याकाळच्या वेळेस. काय म्हणताय कुणाल ते बाबा? गाडी जरा हे करतात ते. कुणाल येतो जरा दरवाजा लॉक करतोय. वाघ्या शेरू या दोघांना पण घरात ठेवलं आहे आणि जेवण वगैरे सगळं दुपारीच मी जास्तीच असं करून ठेवलं, त्याच्यामुळे असं काही घाई गडबड काही नाही, निवांत आपण जायचं आणि यायचं. थोडंसं काहीतरी खाऊ खायचा यायचं. चला, तर आमच्या इथून कणकवली पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे, म्हणजे गाडीने, आणि बाकी इतर एस टी वगैरे असेल ना त्याच्याने थोडासा वेळ लागतो. तर एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये आम्ही पोचलो कणकवलीला. तिथे की नाही मिठाईचं एक दुकान आहे, तिथे समोसे वगैरे खूप छान मिळतात आणि तिकडचे समोसे मला म्हणजे आम्हा तिघांना पण आवडतात. तर खास समोसा खायचा तिकडचा हे आम्ही आहे ना प्लॅनिंग केलं होतं. आणि तिथे गेल्यानंतर बघा हे समोसे मागवले होते, ते आम्ही खाल्ले. जरा इकडे तिकडे थोडंसं फिरलो आम्ही. तेव्हा हे बघा हे ते दुकान आहे जिथे आम्ही समोसे खाल्ले. आणि तर थोडा वेळ फिरलो आम्ही, म्हणजे छान वाटलं, समोसा वगैरे खाल्ला. आणि आता वाघ्या शेरू यांच्यासाठी ना खाऊ घ्यायचं आहे म्हणून दोघंजण उतरलेत गाडीच्या खाली. आता ते आले का मग घरी जायला आम्ही निघणार आता. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.